महाराष्ट्राला सध्या परतीच्या पावसाने चांगले झोडपून काढले आहे. महाराष्ट्रामध्ये पूर सदृश परिस्थिती नव्हे तर अक्षरशः पुराच्या पाण्याने अनेक गावांना विळखा घातला आहे. सोलापूर जिल्ह्यातील जवळपास 130 गावं पाण्याच्या वेढ्यात गेलेले आहेत. पण कोजागिरी पौर्णिमेचं निमित्त साधून आज हजारो लाखोच्या संख्येने शेतकरी बांधव तुळजापूरला आई माते भवानीच्या, आई भवानीच्या चरणी प्रार्थना करण्यासाठी निघालेत. जगाचा पोशिंदा हा शेतकरी आहे. शेतकरी दुखामध्ये असताना देखील शेतकरी आपल्या कोणत्याही चालीरीतींना मागे न ठेवता कसल्याही प्रकारचं संकटाला सामोरे जाण्याची ताकद आणि जिद्द त्याच्यामध्येच आहे आणि तो ह्या निमित्ताने सिद्ध करताना दिसत आहे. आपण पाहू शकता हजारो लाखो संख्येने आबाल वृद्ध, स्त्रिया, पुरुष, लहान मुलं हे सगळेच्या सगळे आज आई तुळजाभवानीच्या चरणी आपलं गाराणं घेऊन निघालेत. काहींचं नवस पूर्णत्वाला गेलेलं आहे आणि काहींचं नवस पूर्णत्वाला जाण्याच्या तयारीत आहे. काही जण नवस करताना दिसत आहेत. आपण पाहू शकता किती भक्तिभावाने हा जनसागर उसळलेला आहे. हा जनसागर थेट आता आई भवानीच्या दर्शनाला निघालेला आहे. आता आपण पोहोचलोत सोलापूर आणि धाराशिव या दोन्ही जिल्ह्याच्या सीमावर्ती भागामध्ये. आपण अक्षरशः पाहू शकता पोलीस प्रशासनाकडून धाराशिव पोलीस प्रशासन असो अथवा सोलापूर जिल्हा पोलीस प्रशासन असो, अगदी चोखरित्या बंदोबस्त करताना आपण पाहू शकता. कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये या धर्तीवरती पोलीस प्रशासन आपली कामगिरी बजावताना सज्ज आणि सुसज्ज अशा अवस्थेत आहे. कोणत्याही प्रकारे अनुचित प्रकार घडू नये म्हणून डोळ्यात अक्षरशः तेल घालून लाखो भाविकांना व्यवस्थितपणे मातेच्या मंदिराकडे रवाना करण्यात येत आहे. तशाच प्रकारे आरोग्य सेविकांचा देखील यामध्ये खूप मोठा सहभाग आहे. सोलापूर जिल्हा प्रशासनाकडून, आरोग्य विभागाकडून देखील काही ठिकाणी सोयी सुविधांचे स्टॉल लावण्यात आलेले आहेत. सोयी सुविधांसाठी दवाखाने लावण्यात आलेले आहेत. आपण पाहू शकता लहान मुलं, मोठे सगळेच्या सगळे निघालेत आई मातेच्या दर्शनाला. दादा, नाव काय तुमचं? कुठून निघालात तुम्ही?
यादगिरी, कर्नाटक, कर्नाटक, कर्नाटक.
कर्नाटक. कशा संदर्भात निघालात?
क्या?
किस विषय को लेके जा रहे हैं आप माता के पास दर्शन के लिए?
अम्बा भवानी का माता की दर्शन में ना
और आप कुछ मनोकामना थी, मनोकामना पूरी होगी आपकी इच्छा वगैरह?
आपकी ಏನೋ ದೇವರಿಗೆ ಒಂದು ದೇವತೆಗೆ ಒಂದು ಆಶೀರ್ವಾದ, ನಂಬಿಕೆ ನಮ್ಮ ಮೇಲೆ.
ಯಾವ್ದು ಸಲ ಹೊಂಟ್ರಿ ನೀವು ದೇವ್ರಿಗೆ? ನಿಮಗೆ ಯಾವಾಗ ನಂಬಿಕೆ ಇದೆ ದೇವ್ರ ಮೇಲೆ?
ದೇವ್ರ ಮೇಲೆ ಒಂದು ವಿಶ್ವಾಸ, ಒಳ್ಳೆ ನಮ್ಗೆ ಶಕ್ತಿ ಕೊಡ್ತಾಳ ಒಂದು ಏನಾರ ಒಂದು ಇದ್ದಾಗ.
ದೇವಿ ನಿಮ್ಗೆ ಏನು ಕೊಟ್ಟಾಳ್ರಿ ಇಷ್ಟು ದಿವಸ?
ನಮ್ಮ ಮಕ್ಕಳು ಮರಿ ಸುದ್ದ ಸಂಸಾರ ಸುತ್ತ ಅದ, ಎಲ್ಲ ಚಂದ ಅದ ಎಲ್ಲ.
Thank you.
Baby Umbarje, सोलापूर.
कुठून आलात ताई? किती वर्ष झालं आपण देवीच्या आपले मनोकामना वगैरे काय?
मी 7 वर्ष झाले.
आता यंदाचं गाराणं काय घेऊन चाललात आईच्या दर्शनाला?
काय नाही, सगळ्यांना सुखी ठेवू म्हणून घराणे घेऊन चाललो.
आता मला सांगा, आपल्या भागामध्ये पावसाने अक्षरशः थैमान घातलेलं आहे, बरोबर? त्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय म्हणाल?
शेतकऱ्यांना सगळ्यांना मदत करू द्या, सगळ्यांना सुखी ठेवू म्हणून त्यांना आम्ही प्रार्थना करतो देवीला.
अच्छा, आता तुम्ही निघाला, तुम्हाला आधी पण जायचं असेल 7-8 वर्षापूर्वी, त्यावेळेस कशी सुविधा होती आणि आता कशी सुविधा आहे?
आता खूप सुविधा झाल्या रोडवर.
हो, आणि पोलीस प्रशासनाकडून वगैरे आणि आरोग्य सेवकांकडून वगैरे?
आज चांगला व्यवस्थित आहे सगळ्यांचं. हो, सगळ्यांचा गोळे औषधं सगळ्यांना भरून घेऊन देतात ते.
ओके, धन्यवाद.
Thank you.
आई तुमची मनोकामना पूर्ण करो. पाटसवरून चालत तिथून रूपा भवानीच्या मंदिरापासून किती वर्ष झालं आजी तुम्ही येता इकडे दर्शनाला?
हा हा येतो 4 वर्ष झाली.
4 वर्ष झालं. काय आज काय कारण घेऊन आलात? आईकडे काय मागणं आहे?
का आहे नाही आपला सुखी संसार ठेवा म्हणून.
हा, हे स्वतःसाठी झालं, मग शेतकऱ्यांसाठी काय मागणं करताय तुम्ही?
हा, शेतकऱ्यांचं ते बी चांगलं व्हावं म्हणून.
तर पावसाने तर आपल्या सगळ्यांचे जीवनमान हे झालेत, हा, त्यासाठी काय म्हणाल?
केलं की सगळ्यांचंच वाटोळं केलं पावसाने.
त्यांना ताकद
काय
इकडे.
दे, शक्ती दे,
त्यांनी ताकद द्यावं, सरकारने काय त्याचं पिकाचे नुकसानी भरून द्यावं, अशी आमची इच्छा आहे.
हा, अच्छा
बळ दे त्यांना.
हा, तुमचं नाव काय ताई?
वैशाली खाडे.
वैशाली.
खाडे.
कुठून आलात तुम्ही?
पाटस.
पाटसवरून. सगळे पाटसवरून आलात.
हा हा, सगळे पाटस. हा.
अच्छा, किती वर्ष झालं तुम्ही निघलाय?
4 वर्ष.
4 वर्षापासून.
हा.
आता काय आईकडे मागणं आहे तुमचं?
काही नाही, सुखात ठेव, आनंदात ठेव सगळ्यांना.
आता ताई आपलं नाव काय?
उषा पागळे.
उषा.
पागळे.
तुम्ही पाटसवर.
पाटसवर.
अच्छा, आज तुम्हाला कसं वाटतं आणि तुम्ही मागील काही वर्षापासून येत होता, आता कसं वाटतंय आणि त्यावेळेस काय वाटायचं, काय फरक जाणवतो तुम्हाला?
फरक तर जाणवतोच आहे बराच.
काय नेमका?
जास्त बरोबर झाला देवी.
यंदा तर भरपूर पब्लिक आहे.
हो,
आम्हाला तर सकाळ धरणं जाणवते, नेहमीपेक्षा भरपूर पब्लिक आहे यंदा.
छान. हो,
कशामुळे आहे नाही सांगू शकत आम्ही, पण भाविक लोक भरपूर आहेत,
अच्छा अच्छा, म्हणजे भक्तांच्या मनोकामना भरपूर पूर्ण झाल्यात म्हणून.
खूप आहेत. आम्ही सकाळ धरून चालतोय 11 11:30 वाजल्यापासून, तरी पण आम्ही अर्धा तास बसतोय, तरी पण पब्लिक तेवढंच पुढे जाते.
अच्छा
त्यामुळं यंदा म्हणजे जास्त प्रसन्न वाटते.
अच्छा ताई, तुमच्यासाठी आणखीन एक खास प्रश्न. मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी तुम्ही, बरोबर आहे?
हा,
आता ई केवायसी साठी जो चालू आहे, ते जे बंधनकारक केलं त्याबद्दल काय म्हणालो? तुम्ही केलात का ई केवायसी?
नाही ना, नाही केला आणखीन.
हा, का हो?
नाही, आता म्हणलं आणखीन येते लाडकी बहीण चालू आहे म्हणून नाही केला.
हा, ब्युरो चीफ निजाम शाह शेख सोबत कॅमेरामन रहमान शेख सोबत बंदगी, धाराशिव.